बोईसर स्टेशनमधून आता उद्धव ठाकरे लोकलमध्ये बसलेले आहेत. वांद्र्याच्या दिशेने ते रवाना होतील. मोठ्या बंदोबस्तामध्ये ते स्टेशनवर आले आणि आता लोकलमध्ये ते बसलेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या सुरक्षेसाठी जे काही कर्मचारी आहेत, पोलीस कर्मचारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत, त्यांची मात्र तारांबळ होताना दिसते या सगळ्यामध्ये. हे दृश्य आपण बघतोय, उद्धव ठाकरे लोकलमध्ये बसलेले आहेत. बोईसर रेल्वे स्टेशनमध्ये उद्धव ठाकरे हे लोकलमध्ये बसले, ते वांद्र्यापर्यंत लोकलने प्रवास करतील. बोईसरमधले सभा आटोपल्यानंतर उद्धव ठाकरे हे लोकलमधून निघालेले आहेत. आता उद्धव ठाकरे यांचा लोकल प्रवास सुरू झाला. बोईसर ते वांद्रे असा ते लोकलने प्रवास करतील. पालघरचे उमेदवार भारती कांबळे यांच्या प्रचारासाठी बोईसरमध्ये उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा होती आणि या सभेनंतर उद्धव ठाकरे बोईसर रेल्वे स्टेशनवरून वांद्र्याच्या दिशेने लोकलने आता त्यांचा प्रवास सुरू होईल. लोकल प्रवास करतायत बोईसर ते वांद्रे. आपण बघतोय या दृश्यांमध्ये आपल्याला लोकलमध्ये बसलेले उद्धव ठाकरे आणि संजय राऊत दिसत आहेत. उद्धव ठाकरे यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी सुद्धा होताना दिसते आहे. या लोकलमध्ये सुद्धा ठाकरे यांचे समर्थक उद्धव ठाकरेंना समर्थन देण्यासाठी आणि त्यांना त्यांची घोषणाबाजी करण्यासाठी आपल्याला या लोकलमध्ये दिसत आहेत. लोकलचा प्रवास आता सुरू झालेला आहे. पालघरमधल्या सभेनंतर उद्धव ठाकरे आता लोकलने प्रवास करतायत. त्यांच्या बोईसरमधून लोकल सुटलेली आहे वांद्र्याच्या दिशेनं आणि ते वांद्र्यापर्यंत लोकलने प्रवास करणार आहेत. काही वेळापूर्वीच त्यांची बोईसरमध्ये सभा झाली. पालघरच्या उमेदवार भारती कांबळे यांच्या प्रचारासाठी त्यांनी जाहीर सभा घेतली बोईसरमध्ये आणि या सभेमध्ये त्यांनी मोदी आणि शहांवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे आणि त्यानंतर आता ते लोकलमधून प्रवास करत वांद्र्याच्या दिशेने निघाले. उद्धव ठाकरे यांच्यासोबत संजय राऊत सुद्धा लोकलने प्रवास करतायत.
बोईसर ते वांद्रे असा लोकल प्रवास उद्धव ठाकरे हे करताना दिसत आहेत. बोईसरमधून ते लोकलने निघालेत, वांद्र्यापर्यंत ते लोकलने पोहोचतील. ही दृश्य आपण बघतोय. लोकलमध्ये बसलेले उद्धव ठाकरे आपल्याला दिसत आहेत. उद्धव ठाकरे यांच्यासोबत संजय राऊत सुद्धा आहेत. बोईसरमधून ते वांद्र्यापर्यंत लोकलने प्रवास करणार आहेत. लोकल प्रवास त्यांचा सुरू झालेला आहे. बोईसरमधली सभा आटोपून वाहतूक कोंडीचा सामना करावा लागू नये यासाठी उद्धव ठाकरे यांनी लोकल प्रवासाचा मार्ग निवडलेला आहे. ते लोकलने बोईसरमधून वांद्र्याच्या दिशेने निघालेत. त्यांच्यासोबत संजय राऊत सुद्धा असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. ही दृश्य आहेत उद्धव ठाकरे यांच्या लोकल प्रवासाची. काही दिवसांपूर्वी आपल्याला माहित आहे की मुंबईतले भाजपचे उमेदवार पियुष गोयल यांनी सुद्धा लोकलने प्रवास केलेला होता. निवडणुकांच्या तोंडावर जनतेशी संवाद साधण्यासाठी अनेक उमेदवार असतील किंवा राजकीय नेते असतील अशा प्रकारचे प्रयोग करत असतात.
अरे लागेल.
उद्धव ठाकरे, संजय राऊत लोकलने प्रवास करतायत. ही थेट दृश्य आपण बघतोय. बोईसरमधून लोकल निघालेली आहे वांद्र्याच्या दिशेने. या सभेमध्ये आपण बघितलं तर उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये आपल्याला रुद्राक्ष सुद्धा दिसत आहेत. मागच्या काही दिवसांपासून सभांमध्ये उद्धव ठाकरेंच्या हातामधली रुद्राक्ष ही स्पष्टपणे जाणवायला लागलेली आहेत. बोईसरमधल्या सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी भाजप आणि त्यासोबत शिंदे गटावर सुद्धा जोरदार हल्लाबोल केला आहे. केंद्र सरकारवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. त्यासोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना काही आव्हानं सुद्धा दिलेली आहेत. एका व्यासपीठावर येऊन तुम्ही 10 वर्षात केलेल्या कामांचा लेखाजोखा मांडा, मी 2.5 वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडतो, अशा प्रकारचं आव्हान सुद्धा उद्धव ठाकरेंनी मोदींना दिलंय. तर मला संपवून दाखवा अशा प्रकारचा चॅलेंज सुद्धा मोदींना देण्यात आलेला आहे.